तर पहिलं काय होतं आठवतं का? विसरू नका प्लीज. पहिली काय पाच गोष्टी मागायच्या आहेत देवाकडे. पहिलं काय मागायचं आहे? Health मध्ये पण कोणते दोन? मेंटल आणि फिजिकल. आणि सगळ्यात पहिलं तर मेंटल, मानसिकता. काही लोक श्रीमंत आहेत, हेल्दी आहेत, पण मनाने सडलेले आहेत. आपल्याला तसं नको आहे. आणि कधी कधी तुम्हाला माहिती आहे, रस्त्यावरचा भिकारी असो किंवा रस्त्यावरती ठेला लावणारा माणूस असतो, श्रीमंत नाही आहे पण मनाचा खूप चांगला असतो. मग आपल्याला सुदामा पण बनायचं नाही आहे आणि आपल्याला दुर्योधन पण नाही बनायचं आहे. दुर्योधन पैशाने, हा शक्तीने सगळा मोठा, पण मनाने सडलेला. कृष्णाचा मित्र सुदामा मनाने खूप चांगला पण खूप गरीब. आपल्याला कृष्ण बनायचं आहे. ती तुमची महाभारतातली एक आयडल प्रोफाईल जी असेल ती कृष्णाची असायला पाहिजे. असं नाही की कृष्णाच्या लाईफमध्ये दुःख नव्हते, तुम्हाला माहिती आहे सगळं दुःखच होतं. वॉर, फॅमिली, मामाने जन्म, त्याचा जन्मच डिस्प्यूटमध्ये झाला आणि मृत्यू पण त्याचा त्रासानेच झाला आहे, ज्याला पूर्ण कृष्णाची कथा माहिती. But throughout the life he was happy, throughout the life he was creating, throughout the life he was supporting others. मग तुम्हाला कृष्ण बनायचं. तर पहिला Health, दुसरा Wealth. तुम्हाला क्रेझी श्रीमंत बनायचं, म्हणजे एवढं श्रीमंत, एवढं श्रीमंत, एवढं श्रीमंत बनायचं आहे ना की पैसे should not become a problem लाईफमधल्या कोणत्याही डिसिजनला. म्हणजे उद्या जर आपण बोललो की चला मॅन्युफॅक्चरिंग सेगमेंटमध्ये उतरूया, money should not be the problem. पैसे नाहीत म्हणून मॅन्युफॅक्चरिंग करत नाही हे चुकीचं आहे. हां, दुसरे तुमची काही कारणं असतील, मला ह्या प्रोडक्टमध्ये इंटरेस्ट नाही आहे किंवा समथिंग समथिंग एल्स. जिथे पैसा आहे त्याच्यानंतर आपण पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर बाकीचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात असं मला वाटतं. आणि sometime you don't even need to love the product ना. म्हणजे गणपतीमध्ये मुस्लिम लोक पण हार विकतात, त्यांचा फेस्टिवल नाही आहे तो. किंवा हिंदू लोक ईदला बकरी विकतात. And you don't love the religion and all. Product, market, price, sale ना. दारू न पिणारा माणूस दारूची फॅक्टरी चालवू शकतो जर दारूची डिमांड आहे मार्केटमध्ये तर. मग ते तुम्हाला शोधायचं आहे, तो तुमचा Wealth आहे. Wealth should not be a problem in life, wealth should become the asset. म्हणजे तुमच्या लाईफचा तो इम्पॉर्टंट आस्पेक्ट आहे. Third, blissful. Third काय राहायचं आपल्याला? Health, wealth, bliss. Health, wealth, bliss. आणि फोर्थ होता लव. आता लव, कारण की हा शब्द बोलल्यानंतर बऱ्याच लोकांना लव म्हणजे फक्त ते कपल वगैरे असं काहीतरी डोक्यामध्ये येतं. तर if you want to replace love with care, that's fine, you can say care. मग Bliss कोणासाठी असतो? स्वतःसाठी. केअर कोणासाठी असतो? People around me. मग तुम्ही सिलेक्ट नाही करू शकत, I care for him and I not care for him. तसं नका हो, बायस नका राहू. If you care, care for everyone.
हे कस्टमर चांगले ह्यांचं करतो, हे वाईट ह्यांचं नाही करत. You care for everyone, even for the people who hate you. जे तुम्हाला शिव्या घालतात, थुकतात आपल्यावरती, त्यांची पण आपण काहीतरी काळजी करूया. हां, अगदीच गळ्यात गळा घालायची गरज नाही आहे, पण आपल्या आतून श्राप नाही निघाले पाहिजेत, आपल्या आतून निगेटिव्हिटी नाही निघाले पाहिजे. तुमच्या आतमध्ये इंजिन आहे ना, ते नेहमी जाऊ दे रे तथास्तु, काहीतरी असेल, त्याची काहीतरी अडचण असेल म्हणून मला बोलला असेल, तो डिस्टर्ब असेल म्हणून. Have mentality to understand others, that is fourth, care. हे चार जर तुमच्या लाईफमध्ये आले तर ह्याला आपण ऑलरेडी अ सक्सेसफुल लाईफ बोलतो. म्हणजे this is success, health, wealth, bliss, care. जर तुम्हाला अल्टिमेट व्हायचं असेल, अल्टिमेट म्हणजे ह्या चौघांच्या पण वरती जायचं असेल, म्हणजे if you want to become a creator, if you want to become a god like person, तुम्हाला जर देव बनायचं असेल तर फिफ्थ स्पिरिच्युअलिटी, बिकम स्पिरिच्युअल. आणि जो स्पिरिच्युअल झाला त्याला ह्या पहिल्या चार चौघांची गरज पण नाही आहे. म्हणजे स्पिरिच्युअलिटी इटसेल्फ it holds, ती पूर्ण आहे. फिफ्थ एलिमेंट आहे पण तो पूर्ण आहे. आम्ही स्पिरिच्युअलिटी चॅप्टर 1 का नाही शिकवत? I don't want you to be spiritual immediately. पण फिफ्थ जो आहे, जो अल्टिमेट आहे, म्हणजे बोलतात ना की माणसाकडे जेव्हा सगळंच येतं, म्हणजे आज अंबानीच्या घरामध्ये सगळंच आहे, मग काय मिसिंग आहे? तर फिफ्थ. आणि म्हणून तुम्ही बघाल तर ते कोणतंच मंदिर सोडत नाहीत. देव पैसे देऊ नाही आहेत, पैसे आहेत म्हणून देव येत नाही आपल्या आतमध्ये. त्याची आपली एक स्वतःची एक म्हणजे त्यांनी चूज केलं पाहिजे आपल्याला. You don't spirituality, you don't choose, spirituality should choose you. You don't choose your guru, your guru you selects you. तुम्ही गुरु नाही पकडू शकत, किती प्रयत्न करा नाही भेटत. गुरुने तुम्हाला होल्ड केलं पाहिजे. मी महताब नाही पकडलाय, मला महताब नाही पकडलाय. त्यामुळे you need to be spiritual. फक्त फेथ असला पाहिजे. मग फेथ म्हणजे नक्की काय? कारण की आज आपल्याला विजन ड्रॉ करायचं आहे. If you draw it without faith there is a problem, तो कंप्लीट नाही होणार. With faith it will complete definitely, 100% guaranteed, 100% guarantee आहे. जे पण तुम्ही विथ फेथ लिहाल ते होणार.